नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मुलीचा अकॅडमीचा क्लास संपून तिला घरी घेऊन जात असताना ॲक्टिवा मोपेड स्लिप होऊन वडील आणि मुलगी जखमी झाले होते. वडिलांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच रात्री 12:30च्या दरम्यान दर्शन उर्फ रणजित रंगराव भोसले, वय वर्षे 40, राहणार मिणचे यांचे निधन झाले. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील मिणचे गावातील दर्शन उर्फ रणजित रंगराव भोसले यांची मुलगी कादंबरी भोसले, वय वर्षे 14, ही पेठवडगाव इथं अकॅडमीच्या क्लासला जाते. बुधवारी दिनांक 13 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान रणजित भोसले हे आपल्या ॲक्टिवा मोपेडवरून मुलगी कादंबरी हिला घेऊन मिणचे इथल्या घरी जात होते. ते पेठवडगाव ते हातकणंगले रोडवरील हॉटेल पर्ल समोर आले होते. यावेळी त्यांची गाडी स्लिप होऊन हे दोघेही रस्त्यावर आपटले. यामध्ये रणजित यांच्या डोक्याला मोठ्या प्रमाणात मार बसल्याने रक्तस्राव होऊन ते गंभीर जखमी झाले, तर कादंबरी हिच्या पायाला गंभीर दुखापत झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ त्यांना कुडाळकर हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते, पण रणजित यांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना रात्री 12:30च्या दरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली, तर कादंबरी हिच्यावर कुडाळकर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद रात्री उशिरापर्यंत पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली नव्हती.